Hi friends, welcome to My Dvija. तुमचं बाळ झोपत नाही आहे, बाळाला शांत झोपवण्यासाठी 5 महत्त्वाच्या टिप्स आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. मी Shreya Shah, a child birth educator. मी बाळाचं sleep training, stop breast feeding, बाळाचं जेवण, खाणं पिणं, प्रेग्नन्सी, लेबर, ब्रेस्ट फिडिंग हे सगळं शिकवते. पण गेल्या 17 वर्षात मला एक गोष्ट जाणवली, बाळाची झोप झाली नाही तर आईची चिडचिड होते, बाळ टू मच झोपलं तर आईची चिडचिड होते, बाळाबरोबर आई नाही झोपली तर आईची चिडचिड होते. म्हणून बाळाचं झोपणं हे फक्त बाळासाठी महत्त्वाचं नाही, बाळाचं झोपणं हे पूर्ण फॅमिलीसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून बाळाच्या झोपण्याच्या बाबतीत या 5 महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला माहिती असल्याच पाहिजे. नंबर 1, कन्सिस्टन्सी. बाळांना कन्सिस्टन्सी अतिशय आवडते. कन्सिस्टन्सी म्हणजे काय? दररोज सेम टायमिंगला बाळाला झोपायला नेणं. दुसरं पॉईंट, कन्सिस्टन्सीमध्येच बाळाला जेव्हा आपण झोपायला एका पर्टिक्युलर खोलीत घेऊन जातोय तेव्हा बाळाचं सराउंडिंग हे कन्सिस्टंट पाहिजे. म्हणजे बाळाला कळलं पाहिजे अंधार आहे म्हणजे मला रात्रीसाठी आत्ता ही बाई झोपवायला आणते, आत्ता पडदे लावलेले, लाईट म्युझिक लावले, म्हणजे आता माझी झोपायची वेळ आहे. सो एक कन्सिस्टन्सी बाळांना आवडते. कन्सिस्टन्स रुटीन म्हणजे एक रुटीन पाहिजे तुम्हाला बाळाला झोपायला नेताना. शिवाय कधीपासून करायचं? मी आत्ता जे काही टिप्स सांगते सगळं तुम्हाला बाळ 1 दिवसाचं असेल, 2 दिवसाचं असेल, अगदी तुम्हाला दवाखान्यात जमलं नाही तर 3 दिवसांनंतर जेव्हा बाळाला डिस्चार्ज होऊन तुम्ही घरी आणता त्या दिवसापासून तुम्हाला हे सुरू करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर बाळाला एक रुटीन पाहिजे. कन्सिस्टंट रुटीन जर असेल तर ते बाळ अतिशय मस्त झोपतं. दुसरी महत्त्वाची टिप, बाळाला कधीही म्हणजे जन्मल्या दिवसापासून निप्पल तोंडात ठेवून झोपू द्यायचं नाही. माझं बाळ तर खूप झोपतं, माझं बाळ तर पाऊण पाऊण तास दूध पितं, it's not allowed. He mistake आहे जी तुम्ही करताय. पाऊण आणि 1 तास जर बाळ दूध पित असेल आणि अखंड तुम्ही बसून राहत असाल तर तुमचं काय होईल याचा पण विचार करायला पाहिजे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाळाला कधी निप्पल तोंडात ठेवून झोपू द्यायचं नाही. ही टिप तुम्हाला इतकी महत्त्वाची आहे. म्हणजे जन्मल्या दिवसापासून जर तुम्ही लोक हे फॉलो करू शकाल तर हार्डली पहिल्या 20, 25, 30 दिवसात तुम्हाला जाणवेल की माझं बाळ खूपच छान झोपतंय, कारण त्याला निप्पलची सवय नाही. कारण निप्पलची जर सवय असेल तर बाळ रात्रीत सारखं सारखं उठतं, भूक लागली म्हणून उठत नाही, तर ते निप्पल तोंडात ठेवण्यासाठी उठतं. नंबर 3, तुम्हाला टिप्स बघायला मजा वाटते, चला पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला बाळाच्या झोपे रिलेटेड खूपच प्रश्न असतील तर आमचा स्लीप ट्रेनिंगचा कोर्स नक्की जॉईन करा, मला आवडेल तुम्हाला तिथे भेटायला. पण आत्तासाठी टिप नंबर 3 जी खूप महत्त्वाची टिप आहे, बाळाला झोपायची जागा आणि बाळाची दूध प्यायची जागा ही कधीही सेम नसली पाहिजे. म्हणजे काय थोडक्यात, नाही मी बेडवरती बसूनच झोपवते, मग बाळ तोंडात निप्पल घेऊन झोपतो, मग श्श्श करून मी बाळाला हळूच खाली ठेवते, हे कधीही करायचं नाही. इनफॅक्ट बाळाला कधीच असं कळलं नाही पाहिजे की मी झोपलो तेव्हा माझ्या तोंडात निप्पल होतं आणि मग निप्पलच नाही.
बाळाने निप्पल तोंडात घेऊन झोपलं नाही पाहिजे. येस, ब्रेस्ट फिडिंग करता करता बाळाने डुलक्या घेणं, ब्रेस्ट फिडिंग करता करता बाळाने थोडंसं ड्राउझी होणं हे नॉर्मल आहे. पण आपण काय करतो, बाळाला तसंच्या तसं मांडीत घेऊन बसतो जोपर्यंत बाळ अगदी डीप स्लीप किंवा एकदम एकदम डीप झोपेत जात नाही आणि मग आपण बाळाला हळू खाली ठेवतो. तर बाळाला कधीच कळत नाही की मी स्वतःचं स्वतः झोपू शकतो. डोळे उघडले आणि ब्रेस्ट नाही, बाळ रडायला लागतं आणि हे तुमच्यासाठी खूप जास्त अवघड होऊन जातं. नंबर 4, बाळाबरोबर तुम्ही दिवसा काय करताय खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाळाबरोबर दिवसा केल्या जाणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, बाळाबरोबर सोशल प्ले, काही काही गोष्टी बाळाच्या दिवसाच्या रुटीनमध्ये महत्त्वाच्या. बाळाला दिवसा कधीही शांत जागेत झोपू देऊ नका. बाळाला कधीही दिवसा गुंडाळू नका. बाळाला दिवसा नेहमी दीड दीड दोन दोन दीड दीड दोन दोन तासांनी जेवायला द्या. बाळाला दिवसातून जेव्हा जेव्हा तुम्ही जेवण देताय ते खूप लांबडी गॅप नको, म्हणजे आंघोळीनंतर बाळ 5 तास झोपलं असं करू नका. जर तुम्ही आंघोळीनंतर बाळाला 5 तास झोपू दिलं तर बाळाची जास्तीची झोप तिथेच कव्हर झाली, कारण बाळ 24 तासात दोनदा 5 तास झोपू शकतो. जर तुम्ही ते दिवसा होऊ दिलं तर रात्री कसं काय बाळ झोपणार आहे, म्हणून तुम्हाला त्याची काळजी घेतली पाहिजे. पुढची अतिशय महत्त्वाची टिप जी तुम्हाला लक्षात ठेवायची की बाळाला ऊन दाखवा. सकाळचं कोवळं ऊन आयडियली आपण म्हणतो 8:30 ते 9:30च्या मध्ये, पण ते आई आणि बाळ दोघांनी मिळून घ्यायचं आहे. ॲज पर सायन्स व्हिटॅमिन डीसाठी तुम्हाला 11 ते 1चं ऊन बाळाला द्यायचं असतं, पण तुम्ही कुठे राहता, किती कडक ऊन येतं आहे त्याच्यावरती निर्णय घ्या. पण एक छोटीशी गोष्ट आहे की ऊन जेव्हा ऊब लागते तो टायमिंग परफेक्ट आहे जेव्हा तुम्ही बाळाला ऊन दाखवू शकता. तर सकाळचं ऊन 8:30 ते 9:30च्या मध्ये आणि संध्याकाळी 4 ते 5च्या मध्ये जे मावळतं ऊन असतं, दोन्ही पण बाळाला 10 ते 15 मिनटं दाखवलं गेलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, सायंटिफिकली ऊन दाखवणं हे बाळाच्या झोपेला प्रमोट करतं. It's very crucial आणि त्याच्यामुळे बाळाच्या झोप इम्प्रूव्ह व्हायला खूप जास्त मदत होते. शेवटची टिप जी तुम्हाला लक्षात ठेवायची, बाळ दिवसभर एकाच व्यक्तीला, एकाच खोलीला आणि एकाच सिलिंगला बघून कंटाळतं आणि बोर होतं. जर तुम्हाला बाळाला व्यवस्थित झोपवायचं असेल तर बाळाने दिवसभरातून खूप साऱ्या लोकांचे चेहरे, पॉसिबल असेल तर गार्डन, गार्डन पॉसिबल नसेल तर टेरिस, टेरिस पॉसिबल नसेल तर गॅलरी, पण दुसऱ्या दुसऱ्या लोकांचे खेळणं, दुसऱ्या दुसऱ्या लोकांचे चेहरे बघणं आणि दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीने खेळणं. सासू जशी खेळेल तसं सासरे नाही खेळणार, सासरे जसे खेळतील तसे तुम्ही नाही खेळणार. दिवसभर आली लुली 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 इतकं दूध पाजताय की जोपर्यंत बाळ झोपत नाही आम्ही दूध पाजत राहतो. कारण कोणीतरी तुम्हाला सांगितलं की बाळ जेवढं झोपतं तेवढं डोकं वाढतं, बरोबर ना? वाढलेल्या डोक्यात जर काही नॉलेज टाकलं नाही तर त्या डोक्याचं तुम्ही कराल काय? हे फार महत्त्वाचं आहे की नाही? म्हणून बाळाला नुसतं झोपत ठेवणं is not at all a positive practice. तर एवढी काळजी घ्या.
एकदा तुम्ही ही गोष्ट कळली तर तुम्हाला गोष्टी खूप सोप्या सोप्या होतील समजून घेण्यासाठी आणि अकॉर्डिंगली पिल्लूला गाईड करण्यासाठी. या होत्या 5 महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे बाळा जर तुम्हाला शांत झोपवायचं असेल रात्री तर. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एखाद्या टॉपिकवरती जर तुम्हाला वाटत असेल आम्ही व्हिडिओ करावा, ते पण आम्हाला लिहून नक्की कळवा आणि येस, तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. Have a great time. Take care. Bye bye.